चल चला मित्रांनो, आपण एक नवीन मूवीज येणार आहे मराठीमध्ये, जी मूवीज आहे रितेश देशमुख यांनी एक मूवीज काढली आहे. त्याचं नाव आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर मूवीज बनवणार आहेत. त्या मूवीचं नाव आहे राजा शिवाजी. तर हा मूवीची शूटिंग पूर्ण झालेली आहे मित्रांनो. तर ही मूवीज आपल्याला बघायला भेटणार आहे एक मेला. तरीही तुम्ही जी थिएटरमध्ये मूवीज लागल्यास बघायला जावा मित्रांनो. आपल्या जनतेच्या राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आधारित मूवीज आहे आणि मूवीज एकदम असे छान आहे. ते आपले मराठी ॲक्टर आहेत रितेश देशमुख आणि त्यांची पत्नी त्यांच्यासोबत रोल्स केलेला आहे. तरी बी तुम्ही सगळ्यांना ही मूवीज बघावी. चला मित्रांनो, एवढं सांगतो. मूवीजचं ट्रेलर लॉन्च होणार आहे लवकरात लवकर. हा मूवीज कोणत्याही मूवीज संग कम्पेअर करू नका, एवढंच.